लक्ष द्या, आवाज नको व्यर्थ. हे मच्छी मार्केट थोडंच आहे, लक्ष द्या इकडं आणि नीट बसून घ्या. ही बसण्याची स्टाईल नको. आता हे जे चॅप्टर चालू आहे कोणतं आहे?
Galele pad shodhane.
गाडीला शोधणे.
Galele pad shodha. तर आता गाळलेले पद शोधा याच्या अगोदर आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपल्याला अकरावा प्रश्न बघायचा आहे. तर अकरावा प्रश्न बघा, या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे? छत्तीस आणि सत्तावीस कसे आले?
छत्तीस आणि सत्तावीस कसे आले?
या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे?
छत्तीस आणि सत्तावीस कसे आले?
तर छत्तीसचं वर्गमूळ किती?
सहा.
सहा. आणि सहा गुणिला सहा म्हणजे किती झाले?
छत्तीस.
छत्तीस. एक्क्याऐंशीचं वर्गमूळ नऊ आणि नऊ गुणिला तीन म्हणजे किती झाले?
नऊ.
सत्तावीस.
सत्तावीस.
चौसष्ट. त्याचप्रमाणे या ठिकाणी चौसष्टचं वर्गमूळ आठ आणि आठ इथं गुणिला केलेले दोन ठिकाणी, म्हणून इथंही सुद्धा काय करावं लागेल?
आठ. गुणिला
गुणिला आठ गुणिला दोन, आठ दोन्ही सोळा.
सोळा.
तर सोळा हे उत्तर आलेलं आहे. तर या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे?
दहा दहा कसे आले?
या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे?
दहा दहा कसे आले?
सांगा. चौ छत्तीसचं वर्गमूळ सहा.
सहा.
आता या ठिकाणी चौसष्टचं घनमूळ
चार.
चार आणि सहा आणि चार किती? दहा.
दहा.
एक्क्याऐंशीचं वर्गमूळ नऊ आणि एकचं घनमूळ एक आणि नऊ ने दहा.
नऊ. एक. दहा.
तर आता या ठिकाणी सुरुवातीला काय घेतलं? वर्गमूळ घेतलं. या ठिकाणी काय घेतलं? घनमूळ घेतलं. आणि त्या दोघांची काय केली? मुळाची बेरीज केली. तर त्याचप्रमाणे सांगा पंचवीसचं वर्गमूळ पाच आणि चौसष्टचं घनमूळ चार आणि पाच आणि चार किती?
पाच. चार.
नऊ.
नऊ.
याचं उत्तर किती आलंय? नऊ. या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे?
अठ्ठेचाळीस आणि
तर मग आता सांगा यांची करायची बेरीज. सांगा सात आणि दोन नऊ, सहा आणि एक आणि सात आणि नऊ ची बेरीज करा.
नऊ. नऊ. सात.
नऊ सात किती झाले? सोळा. आणि सोळा गुणिला तीन केले, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस.
तर इथं काय करायचं बघा, दोन नंबरला दोन आणि तीन पाच आणि नऊ आणि तीन बारा आणि बारा पाच किती झाले?
पाच.
सतरा.
सतरा.
आणि सतरा गुणिला तीन केले तर उत्तर किती?
एकावन्न.
एकावन्न. आता सांगा दोन आणि पाच सात, चार आणि आठ बारा. मग आता बारा आणि सात किती झाले? एकोणावीस. मग आता एकोणीस गुणिला तीन किती होईल? एकोणीस त्रिक सत्तावन्न. याचं उत्तर किती आलेलं आहे? सत्तावन्न. तर या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे सांगा?
आठ आणि एक कसे आले?
तर यांचं काय होतं, कधी कधी आठ आणि एक कसे आले, दोन आणि सात कसे आले हे जर समजत नसेल तर असे सुद्धा उभ्यांची बेरीज असू शकते किंवा आडव्यांची बेरीज सुद्धा समान असू शकते. तर मग आता आडव्यांची बेरीज घ्या.
चार आणि नऊ किती झाले? तेरा. तेरा दोन किती?
पंधरा.
पंधरा. त्याचप्रमाणे आठव्याचे पाच आणि तीन आठ, आठ आणि सात पंधरा.
आठ. पंधरा.
तर या ठिकाणी उत्तर सुद्धा किती यायला पाहिजेत? पंधरा.
पंधरा.
तर मग आता या ठिकाणचं उत्तर काढण्यासाठी आठ आणि एक नऊ, आणि नऊ आणि किती?
नऊ. सहा.
नऊ आणि सहा किती?
पंधरा.
म्हणजे या ठिकाणी किती लिहावं लागेल?
सहा लिहावं लागेल.
सहा. याचं उत्तर किती आलेलं आहे? सहा. समजलं? तर मग आता या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय मिळालं पाहिजे? एकतीस आणि चोपन्न कसे आले?
एकतीस चोपन्न कसे आले?
या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे?
एकतीस चोपन्न कसे आले?
तर आता अठ्ठावीस आणि पासष्ट ची बेरीज करायची. मग आता सांगा अठ्ठावीस आणि पासष्ट किती?
आठ पाच तेरा.
सांगा पाच आणि आठ तेराशे तीन, सहा आणि एक सात आणि दोन नऊ, आणि नऊ भागीला तीन केलं, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, तीन एक तीन, आले का नाही एकतीस इथं?
तेरा. चला एक. तीन त्रिक नऊ, तीन एक तीन एक.
त्याचप्रमाणे यांची सुद्धा बेरीज करायची. बेरीज करून त्याला भागीला किती द्यायचे? तीन द्यायचे.
तीन द्यायचे.
मग सांगा चार आणि आठ किती? बाराशे दोन, हाताला एक सहा आणि एक सात, सात आणि नऊ किती? सोळा. मग आता सोळा भागीला तीन एक तीन, तीन पाचची पंधरा, बाकी किती?
पंधरा. तीन चौक बारा.
एक, आणि तीन चौक बारा.
एक.
या ठिकाणी किती आले? चोपन्न. मग आता काय करायचं? पहिल्याची आणि शेवटच्याची बेरीज करायची, भागीला किती द्यायचे? तीन.
तीन.
मग सांगा सहा आणि एक सात आणि तीन आणि आठ
सात.
अकरा.
अकरा. आता ती एकशे सतरा भागीला तीन आहे, तर मग सांगा तीन एक तीन तीन त्रिक नऊ, किती राहिले?
तीन त्रिक नऊ.
दोन, आणि तीन नऊ सत्तावीस. तर याचं उत्तर किती आलंय सांगा मग?
एकोणचाळीस.
एकोणचाळीस. तर या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहिती पाहिजे? नाही नाही, चार पंधरा आणि अठरा कसे आले, बरोबर? तर मग आता इथं त्याचप्रमाणे काय माहिती दोन आणि आठ कसे आले हे बी म्हणू शकतो का नाही आपण? त्या ठिकाणी उत्तर काढायचं असेल दोन आणि आठ कसे आले, तर दोन प्रकारचे प्रश्न करून तुम्ही त्या ठिकाणी विचारू शकता, नाही तर ऑप्शन बी त्या ठिकाणी जमतंय. तर मग आता इथं सांगा आठ मधून
सहा गेले दोन.
सहा गेले किती राहिले?
दोन.
मग दोन आणि दोन चार, नाही तर इथं चार भागीला दोन करा, बे दोन्ही चार.
चार.
मग सांगा बारा मधून पाच गेले सात, ते भागीला करता येणार नाही.
बारामधून पाच.
तर मग आता सात, सात आणि आठ किती झाले सांगा? पंधरा.
पंधरा.
मग आता सांगा तेरा, तेरा मधून दहा गेले किती राहिले? तीन.
तीन.
मग आता तीन आणि किती? अठरा.
पंधरा.
तीन आणि पंधरा किती होईल? अठरा. तर याचे उत्तर किती आलेले आहे?
पंधरा.
समजलं का? उभ्याची बेरीज म्हणजे वजाबाकी करायची, पहिले दोनची वजाबाकी आणि जी वजाबाकी येईल त्याच्यानंतरच्या संख्यामध्ये मिळवायचं, म्हणजे बेरीज करायची, म्हणजे खालची संख्या येईल. तर अशा पद्धतीने उत्तर काढायचं आहे. तर आता या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे? पंचवीस आणि छत्तीस कसे आले?
तीस कसे आले?
या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर
पंचवीस आणि
लूज पडायचं नाही, बरोबर आहे का नाही? काय होतं, ज्यावेळेस आपण एखादं काम करत असताना थोडासा ताण आला तर लूज पडून जातो आणि अशा वेळेस काय होतं, नकारात्मक विचार येत असतात, बरोबर आहे का नाही? आणि जे विचार समजा तुमचा काय टाइम आणि अभ्यास अभ्यासाचा वेळ चोरून घेतात, ते विचारांना काय म्हणतात? चोट्टे विचार.
ते विचार.
आणि चोट्टे विचाराच्या नादी कधी लागायचं नाही, हा, बरोबर आहे का नाही? हो, आता कोणाचे मित्र येतात चोट्टे विचार, कोणाचं दुर्लक्ष होतं कोणाचं नाही. आणि जे लक्ष देईल, आता एक एकाग्रता लक्षात ठेवायचं. एकाग्रता कशाला म्हणायचं? शिक्षक शिकवत असताना किंवा तुम्ही स्वतः सेल्फ स्टडीचा अभ्यास करत असताना, ज्या शिक्षक शिकवत असताना त्या ट्रॅक मायक्रो सेकंदाच्या ट्रॅकवर तुम्हाला समजत असेल तर तेव्हा त्यालाच काय म्हणायचं? एकाग्रता असं म्हणायचं. शिक्षणात ती एकाग्रता वेगळी. हिमालयामध्ये तप करणारे ऋषी महाऋषी असेल त्यांची एकाग्रता वेगळी, बरोबर आहे का नाही?
एकाग्रता वेगळी.
मन शांत करण्याची आणि शिक्षणाची त्या ठिकाणी वाचत असताना ती एकाग्रता वेगळी. या गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या. तर मग आता इथं बघायचं आपल्याला पंचवीस आणि छत्तीस कसे आले, तर तेव्हा आपण या ठिकाणचं उत्तर काढू शकतो. कशाला गममध्ये जातो रे, लक्ष नीट बसून घे. सांगा, एकचा वर्ग एक, तीनचा वर्ग नऊ, पाचचा वर्ग पंचवीस. मग आता हा फरक कसा आला पाहिजे? एक दोन तीन, तीन दोन पाच, दोनचा वर्ग चारचा वर्ग आणि सहाचा वर्ग छत्तीस, म्हणजे दोन आणि दोन चार, चार आणि दोन सहा.
चार, सोळा,
समजलं एवढं? आता त्याचप्रमाणे याचंही सुद्धा उत्तर काढायचं. दोन दोनचा फरक यांच्यामध्ये दिसतोय. सांगा, तीनचा वर्ग नऊ, पाचचा वर्ग पंचवीस, म्हणजे तीन आणि दोन पाच, पाच आणि दोन सात, सातचा वर्ग एकोणपन्नास.
सात, एकोणपन्नास.
या ठिकाणी एकोणपन्नास हे उत्तर आलेलं आहे. तर या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहिती पाहिजे सांगा झटकन.
चारशे चौसष्ट.
आता पाहिलं सहाशे पंधरा आणि सातशे अठरा कसे आले, चारशे चौसष्ट आणि सातशे चौतीस कसे आले. तर आता कधी कधी काय होतं, हे कसे आले कसे आले म्हणता म्हणता यांची काय होतं बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार पण असू शकतो, हे पण लक्षात घ्यायचंय. तर आता यांची जर बेरीज केली समजा कोणा तीन पाच आठ, आठ आणि चार किती झाले बारा, सहा आणि एक सात, सात आणि पाच बारा, नऊ आणि एक दहा, दहा दोन बारा.
बारा, सात, बारा, दहा, बारा,
त्याचप्रमाणे सांगा पाच आणि चार नऊ, नऊ सात सोळा, सात आणि एक आठ, आठ आणि आठ सोळा, सहा आणि एक सात, सात आणि नऊ किती झाले सोळा. यांची बेरीज सुद्धा काय आली सोळा आली. तो ऑप्शन कडे लक्ष द्या, ऑप्शन ऑप्शन मध्ये याचं उत्तर असेल. यांची बेरीज म्हणजे काय ऑप्शन मधलं चार आणि सहा दहा, दहा आणि चौदा, याचंही सुद्धा बा सात आणि तीन दहा, दहा आणि चार चौदा.
दहा, चार, चौदा, चौदा,
ऑप्शन मध्ये ज्याचं ज्या अंकाचं उत्तर चौदा असेल ते उत्तर कोणतंही सांगा, पाचशे पंचेचाळीस, म्हणजे पाच पाच दहा, दहा आणि चार समजलं.
पाचशे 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 पंचेचाळीस, पंचेचाळीस, चौदा.
याचं उत्तर किती आलंय पाचशे पंचेचाळीस. ऑप्शन मध्ये याचं उत्तर काढायचंय.
या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहिती पाहिजे? वीस आणि चोवीस कसे आले?
वीस आणि चोवीस
या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहिती पाहिजे?
वीस आणि चोवीस कसे आले?
आता डाव्या साईडची संख्या म्हणजे काय? गुणाकार पाच चौक आणि उजव्या साईडचा अंक म्हणजे किंवा संख्या म्हणजेच काय?
वीस.
पाच आणि चार नऊ.
बे नऊ.
समजलं का? म्हणजे उजव्या साईडची बेरीज आणि डाव्या साईडचा गुणाकार.
गुणाकार.
संबंध कोणता आहे?
बेरीज.
हा, उजव्या साईडची आणि डाव्या साईडची साईड म्हणजे बाजूला लक्षात घ्यायचा, नाही तर साईड म्हणजे एखादं काम असेल, प्लॉटिंगचं बांधकाम चालू आहे असं नाही, त्या याच्यामध्ये बाजू लक्षात घ्यायचं.
बेरीज.
मग सांगा तीन आठ चोवीस आणि आठ आणि तीन किती?
चोवीस. अकरा.
समजलं? तर त्याप्रमाणे या ठिकाणी नऊ चौक छत्तीस आणि समज पाहायचा नऊ चार किती होता?
छत्तीस.
तेरा होता.
तेरा.
तर मग नऊ चौक छत्तीस, डाव्या साईडचा गुणाकार किती आला? छत्तीस आणि उजव्या साईडची बेरीज किती आली? तेरा.
तेरा.
तर म्हणून याचं उत्तर किती आहे सांगा? छत्तीस. या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहिती पाहिजे? आता ज्या संख्या दिलेल्या आहेत त्यांचा फरक किती? पहिला आपण काय करू, बायाच्या संख्येचा फरक काढू. बारा तीन पंधरा तीन अठरा तीन एकवीस आणि तीन चोवीस आणि तीन सत्तावीस.
पंधरा. अठरा. एकवीस. चोवीस.
आता याचा काही संबंध आहे का? नाही.
नाही.
सांगा मग अठरा तीन आपला संबंध पहा, एकवीस आणि तीन चोवीस आणि तीन सत्तावीस आणि तीन तीस आणि तीन, याचं उत्तर तेहतीस आलेलं आहे.
चोवीस. सत्तावीस.
तर अशा प्रकारचं त्या ठिकाणी दररोज आपल्याला तीन विषय चालू आहे क्लासमध्ये आणि जीकेचा सुद्धा चालू आहे. कोणता? गणित, बुद्धिमापन, मराठी व्याकरण आणि जीके. तर या ठिकाणी आपण थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.